पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. बाई मी माळीन संता घरची, बाई मी माळीन संता घरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई मी माळीन संता घरची, बाई मी माळीन संता घरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. पाटीत भरला मी भाजीपाला, पाटीत भरला मी भाजीपाला, विकायला आले मी तुमच्या गावाला, विकायला आले मी तुमच्या गावाला. आवडीने खरेदी करा पेरूची, आवडीनं खरेदी करा पेरूची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई मी माळीन संता घरची, बाई मी माळीन संता घरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई या माळिनीचा हिरवा हिरवागार मळा, बाई ह्या माळिनीचा हिरवागार मळा, मळ्यात कुहू कुहू गाते कोकिळा, मळ्यात कुहू कुहू गाते कोकिळा. शेतावरी कृपा आहे सद्गुरु रायाची, शेतावरी कृपा आहे सद्गुरु रायाची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई मी माळीन संता घरची, बाई मी माळीन संता घरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. रंगीत फळा फुलांनी बहरली बाग, रंगीत फळा फुलांनी बहरली बाग, मळ्यातील तोडीन मी काटेरी वांग, मळ्यातील तोडीन मी काटेरी वांग.
कळी फुलली ग बाई चाफ्याची, कळी फुलली ग बाई चाफ्याची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई मी माळीन संता घरची, बाई मी माळीन संता घरची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. एका जनार्दनी नाथा घरची नार, एका जनार्दनी नाथा घरची नार. नाही फिरून मी येणार माघार, नाही फिरून मी येणार माघार. आठवण ठेवीन ग बाई या माळिनीची, आठवण ठेवा ग बाई या माळिनीची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई मी माळीन संता घरची, बाई मी माळीन संता घरची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.